आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा आणि सेवानिवृत्तीनंतरचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा, याच तुम्हाला सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा. सेवानिवृत्तीच्या निमित्तानं सादर झालेलं हे अप्रतिम भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
खरं म्हणजे जसं सकाळची कोवळी किरणं आली की त्या किरणांच्या साक्षीनं आम्ही शाळेत यायचो आणि एक भरधाव गाडी शाळेच्या गेटमधनं एंट्री करायची आणि समजून जायचं की मॅडम शाळेत आल्या. आणि मॅडम शाळेत आल्या ना, खरं म्हणजे मला एक त्यांचं विशेष वाटतं की मला ड्रायव्हिंग येत नव्हती या शाळेत आलो तेव्हा, पण मी बघायचो ह्या मॅडम दनादन टर्न मारताय आणि इतक्या वेगाने चालताय. मग मी त्यांच्यापासून प्रेरणा घेतली आणि गाडी पण चालवायला शिकलो सर. मॅडम मॅडमांचं जे जीवन आहे ते मी त्यांचा मुलगा ज्या दिवशी आजारी पडला तेव्हापासूनच मी त्यांना जास्त ओळखायला लागलो. कवी गुरुचे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. एक शिक्षक म्हणून त्यांची कारकीर्द वेगळी आहे, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्या आपल्याला आयुष्याच्या अत्यंत कठीण प्रसंगांमध्ये, खडतर परिस्थितीमध्ये संयमाने आणि धाडसाने उभं राहायला शिकवतात. ही ही हा गुण मी त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि यापुढेही त्याच्या तो घेऊन वाटचाल करेल. शिक्षक म्हणून मॅडमचं एक वैशिष्ट्य, त्या ते स्वतः आवर्जून बघायच्या, शिकवत असताना सुद्धा ते निरीक्षण करायचे की कोण कसं शिकवतंय. एक प्रशासक म्हणून प्रत्येकावर बारकाईने नजर ठेवणं ही ही गोष्ट त्यांच्याकडनं मला खूपच भावली, शिकण्यासारखी वाटली. ते एक शेर म्हटलेलं आहे, ए जिंदगी तेरे चाहने वाले कम नहीं होंगे, ए जिंदगी तेरे चाहने वाले कम नहीं होंगे, लेकिन कल से इस महफिल में ऐसे लोग नहीं होंगे. मॅडम उद्या नसतील. आता मला प्रश्न पडलेला आहे की कार्बन नाका ग्रुपला सोळा सतरा मेसेज आले का नाही, हे सुद्धा ते पण हो हा ऐका, नाही नाही मॅडम तुमचं सांगतो. हो मॅडम बरं का, कोणालाही न रागव, एक एक सांगतो, त्या त्या मेसेजला मेसेज विषयी आम्हाला मॅडमच्या सूचनांचे जे मेसेज आहे ते आम्हाला हवेविषयी वाटायचे. कारण आहे ना, त्या डायरेक्ट कधी कोणाला रागवायचे नाही, पण मेसेज मधनं त्याचा कार्यक्रम व्यवस्थित.
खरं आहे. आणि हे बघा, हे खरं आहे बरं का सर, जर आपल्याला तोंडावर जर कोणी बोललं ना त्याचा राग येतो, पण मेसेज टाकायच्या की तुमचं हे काम झालेलं नाही, तुमचं वर्गाकडे हे लक्ष नाही, तर तुम्ही हे गोष्ट केली नाही, तर ती गोष्ट आम्ही मॅडम तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या मेसेजचा आणि पंधरा जणांनी नेहमी आदर केलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही कृती केलेली आहे, आम्ही आमचे कामकाज करून घेतलेलं आहे आणि आम्ही एक निश्चय केला होता की तुमचं बोलणं कधी खायचं नाही.
ते पण कौशल्य आहे.
आणि ही जी शाळा आहे ही शाळा नाशिक महानगराचं वैभव आहे. या शाळेमध्ये सर्व प्रकारची श्रीमंती आहे. मी असं म्हणतो की जे नवरत्न म्हणून संकल्पना होती दरबारामध्ये नवरत्न, असे नवरत्न या शाळेमध्ये आहेत. Khairnar sir, Bhagwat madam, Talas madam, Godai sir, Vilas, त्या असे नवरत्न मी जेव्हा मी इथून बाहेर गेलो तेव्हा या यांची कमतरता किंवा यांचं महत्व मला अजून अधोरेखित झालं. आणि या सगळ्यांना प्लॅटफॉर्म देण्यामध्ये तुमचा पण खूप मोठा वाटा आहे. येणाऱ्या आयुष्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला रमण्याची अनेक साधनं आहेत, कारण तुम्ही स्वतः एक चांगल्या कुक आहात. त्याचप्रमाणे तुमचा मैत्रिणींचा चे वेगवेगळे ग्रुप आहेत, म्हणजे तरुण मैत्रिणी पण आहेत आणि वया वय समवयस्क पण आहेत. तुमचा वेळ कुठे निघून जाईल ते समजणार पण नाही. पण मॅडम इतक्या मोठ्या चांगल्या शाळेमध्ये काम करायला मिळालं हे सुद्धा तुमचंही भाग्य होतं आणि आमचंही भाग्य होतं. तुमची कारकीर्द यशस्वी झालेली आहे. तुमचं एक व्यक्तिमत्व आहे, रुबाबदार व्यक्तिमत्व, सतत उत्साह आणि आत्मविश्वास या जोरावर येणारं आयुष्य तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने फुलवाल. ज्यांना ज्यांना तुम्हाला तुमच्या कलागुणांच्या माध्यमातून मदत करता येईल त्यांना तुम्ही नक्की करा. आणि मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की तुमचं तुम्हाला उज्ज्वल आरोग्य लाभो आणि ज्या कौटुंबिक संकटातून तुम्ही बाहेर येऊन स्थिर स्थावर झाले आहे त्यात अजून चांगल्या प्रकारे स्थिर स्थावर व्हावं ही माझी सदिच्छा. धन्यवाद.